हाय हॅलो, तर आम्ही आलो होतो बारा एकपर्यंत गावामध्ये. तर तर आल्या आल्या आम्हाला जायचं होतं बांगड्या भरायला. नवरीला पण आणखी बांगड्या भरल्या नव्हत्या, तर सगळ्यात पहिल्यांदा तिला भरायच्या होत्या. तर तिनं मी, आई, कोमल, मावशी, म्हणजे घरी आमच्या सगळेजणच, म्हणजे मामा, मामी, मावशी सगळेजण आले होते. तर आम्ही आता आलो होतो इथं बांगड्या भरायला. तर ह्या आमच्या शेजारच्याच काकी आहेत, ज्या की आता बांगड्या भरणार होत्या, म्हणजे त्यांच्याकडनंच भर भरायच्या होत्या. तर इथं पहिल्यांदा शिवानीला बसवलं, खाली तांदूळ, सुपारी, हळकुंड, नारळ वगैरे ठेवलं खाली आणि नंतर त्याच्यावर तिला बसवून पहिल्यांदा तिच्यासाठी बांगड्या भरल्या. सगळ्यांनी तिला कुंकू वगैरे लावलं, म्हणजे पाच जणीनं. पहिल्यांदा काकीनं लावलं, नंतर मावशीनं, कोमलनं, मी, आईनं. तर आम्ही एवढ्या पाच जणीनं पहिलं तिला कुंकू लावलं आणि नंतर केलं chuda भरायला सुरुवात. आणि तिची मेहंदी पण काढली होती. मेहंदी पण आम्ही घरच्या घरीच काढली होती, म्हणजे मी यायच्या अगोदरच कोमलनी आणि म्हणजे कोमलनीच काढली होती, कोमलनी आणि मावशीच्या मुलीला. तर त्या दोघींना तिला मेहंदी काढली होती आणि मी तर काही इकडूनच काढून गेले होते एका हातावर आणि तिकडे गेल्याच्या नंतर एका हातावर काढली होती. तर इथं आता मी पण तिला लावलं होतं. घरी आल्याच्या नंतर घरी घरी आल्याच्या नंतर आंघोळ वगैरे केली होती. mahiला पण आंघोळ घातली होती, ड्रेसच घातला होता, कारण संध्याकाळी नंतर आणखीन साडी घालायचीच होती, त्याच्यामुळं कुंकू वगैरे लावल्याच्या नंतर इथं आता बांगड्या भरायला तिला सुरुवात केली होती. किती अडीच अडीच डझन भरल्या तिला बांगड्या. आणि इथं आमचं पिल्लू इथं मधी मध्ये नुसत्या बांगड्या ओढायला लागली होती समोर ठेवलेल्या आणि फोड फोडत होती एक एक काचाची, द्याच म्हणत होती मला, द्या. आणि नंतर आम्ही निघालो होतो बाहेर शॉपिंग करण्यासाठी थोडीशी, कारण नाही आणखीन कुणाच्याच नाही दाखवल्या.
दाखविला का नाही?
मऊच्या बांगड्या बघा, आमच्या मऊच्या बांगड्या बाबा.
घेतलेलं आणलं का नाही?
mahi पळा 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 पळा. हे परत त्याच्याकडे लक्ष द्या, जाईल पलीकडे. मिस्टर त्याच्याकडे लक्ष द्या, ते पोरग. तुला कुठं जायचंय? कुठं जायचंय तुला?
आलं बा.
mahi
तो की काय म्हणायचे तुला?
पिल्लू काय म्हणती ती?
तो की माही बघ काय म्हणायचे.
तो का कशी ढकलती त्याला, काही कसंच ओरडतय. mahi
इकडं
सक्सेस झालाय राव.
इकडं बस रे.
आणि काय मेहंदी काढली ती एवढी अंगावर
दाखव की हातावरची मेहंदी. अगं माझ्याकडे तोंड करून दाखव दोन्ही हातावरची
कोणी काढली? होय. आणि दुसऱ्या हातावर
नवरीची मेहंदी बघा, बघू ती.
होय. ती लयच काळी भोरी चालली हो, पण काय विषय?
कोण वेगळा वेगळा होता?
कोण वेगवेगळे?
नाही, वेगवेगळा नाही,
पिलू
हा.
एकच होता, पण जी निघती नाही अशी, त्याचा
इकडे ये, तू जाऊ नको तिकडं.
हम्म.
कलर लागला.
हाणायली तिला.
काय करायलीस तू mahi? काय करायली तू तिला?
इकडे ये, इकडे ये, बस तू इथं.
तुला पकडायचं आम्ही.
इकडे बस.
हो, ही माझ्या बांगड्या आणि ही आमच्या माऊच्या बांगड्या. ये छोट्या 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 माऊच्या बांगड्या
ज्योती पडल, गणगळत जाईल तिकडं.
दोघी जणींना धरलंय.
पुन्हा बघा मग.
पुन्हा बघा मग. हे उगाचच.
हम्म.
तर आता झाली हळदीची सगळी तयारी. काय कोणतं तरी किडा लागली बाई. चल शिवानीला आता हळद लावायची. हळद हम्म ओळखू बघ आता. चल थांब. तर हे तर चिंचाखाली मांडलाय चौक, पाच तांबे. काय थांब, हे तर बांधलं नाही ना?
राणी बकेट असलं तर दे ग मॅम बदला. दे ग माहिती दी.
अगं एक जण तरी या की ही दोरा लावायला.
एक मिनिट,
लावली म्हण तिकडची हळद.
लावली हो हो लावायला आम्ही. त्यांची झाल्यावरच आपले राहते बरोबर निघते त्यांचे.
टेन्शन घेऊ नको तू. उजवा.
तिला आहे पडली सवय.
हम्म.
तिकडं तोंड करून
काय नाही.
काय बोलते? होय काय लग्न बघ कसलं आहे गरम आहे. ए, कसं आहे?
गरम हा, बरोबर आहे.
मग बरं आहे ना.
तर halad लावण्याच्या अगोदर सगळ्यांनी तिला आंघोळ घातली, चौक वगैरे मांडला होता, पाच तांबे ठेवले होते, त्याला दोरा वगैरे लावला होता. आणि नंतर आम्ही सगळ्यांनी मिळून तिला पहिल्यांदा नवरीला आंघोळ घालते आणि नंतर वापस हळदीची साडी घालून मग नंतर halad लावते. तर असं सगळं चालू होतं. तर सगळ्यात पहिल्यांदा आम्ही मी, कोमलनी, मावशीनं, आईनं आणि चुलत्या पण होत्या, त्यांनी पण सगळ्यांनी मिळून तिला पहिल्यांदा आंघोळ घातली आणि नंतर तिला नेलं वापस मेकअप वगैरे करायला.
इथं आता संध्याकाळचे किती अकरा साडे अकरा झाले होते. अकरा सव्वा अकरा वाजता आम्ही तिला आंघोळ घातली होती आणि halad वगैरे लावायला आम्हाला साडे अकरा पावणे बारा झाले होते. आणि mahi तर तोपर्यंत तर झोपली होती आणि बाहेर सगळे साऊंड वगैरे लावलेले होते, म्हणजे गाणे वगैरे चालू होते, त्याच्यामुळं तिला झोपत नव्हती, सारखंच उठत होती. आणि इथं आता मी halad लावण्याच्या अगोदर आम्ही इथं आता चौक भरण्याची तयारी करायला लागलो होतो, मी आणि आई. तर सगळ्यात पहिल्यांदा खाली पिवळा कपडा आतरला होता, म्हणजे असं कोणता बी चालतंय, पण इथं पिवळा होता म्हणून मी पिवळाच टाकला होता. आणि हे असं आम्ही छोटंसं डेकोरेशन केलं होतं, सगळीकडून काय ती फुलांचे हार लावले होते आणि halad हे आम्ही आणायचं विसरलो होतो, त्याच्यामुळे आम्ही ते जे ती हळदीचा चौरस आहे काय चौकोन आहे तो आम्ही घरच्या घरीच तयार केला होता.
ते बाया काढतात बाई.
इथं मी, कोमल आणि आई तिघींनी चौघीनं, म्हणजे मी आणि आईनंच इथं चौरंग वगैरे भरला. सगळीकडून पहिल्यांदा तांदूळ वगैरे टाकले, मध्ये क्रॉस काढलं, नंतर त्याच्यावर दोन पाट ठेवून halad, हळकुंड, सुपारीची सुपारी आणि हे काय म्हणते त्याला खोबरं, हे सगळं ठेवलं होतं. ही सगळी आमची तयारी चालू होती, माझी आणि आईची. आईचा तर अवतार बघा कसा आहे, तिनं तर आणखीन बांगड्या पण नव्हत्या भरलेल्या आणि साडी पण आजची आपली साधीच घातली होती, आणखीन काय आणखीन तिनं काहीच तयारी केलेली नव्हती. आम्ही तरी इथं इकडं पिवळ्या साड्या वगैरे घातल्या होत्या, तिचं तर आणखीन काहीच नव्हतं. तिची सगळी धावपळ चालली होती आणि डोकं तर किती दोन तीन दिवस झालं विचारलेलं नव्हतं, त्याच्यामुळं आणखीन सगळं तसंच होतं. तर आई सगळं आता उद्याच करणार होती, म्हणजे लग्नाच्या दिवशी, कारण कामच एवढे होते की काय तिला करताच येत नव्हतं. तर आम्ही इथं दोघींना मिळून चौरंग वगैरे भरला आणि आता शिवानीला halad लावायची होती, तर तिचा आपण जो मेकअप आहे तो आतमध्ये कोमल करायला लागली होती, कोमल आणि टिल्लू करायला लागली होती.
आणायचं ना?
काय होत आहे का नाही का आणखीन शिवानी उठवलं होता.
गोऱ्या गोऱ्या गालावरी चढली लाजची लाली ग पोरी navri आली.
काय
सनईच्या सुरामधी चौगडा गोरख दारी ग पोरी navri आली. सजली मैत्रिणी जमल्या अंगणी, चढली तुरला मांडवदारी, किन किन काकण ऋणझुण
सजली नटली navri आली, गोऱ्या गोऱ्या गालावरी चढली लाजची लाली ग पोरी navri आली. सनईच्या सुरामंदी चौघडा बोलतो दारी ग पोरी navri आली.
तर ह्या गाणी म्हणालेल्या आहेत माझ्या मामी. तर आम्ही इथं सगळेजण बसलो होतो आणि हळदीचा व्हिडिओ तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूयात आपण उद्या. बाय.